स्वामी, मी आणि आई आता जाणार आहे बाजारामध्ये. आज आहे आमच्या गावचा आठवडा बाजार आणि आम्ही चाललो. समत गेल्या पप्पांसोबत, मग मी स्वामीला घेऊन चालतो. येणार ना? हां, येणार येणार तू? हां, स्वामीला पण घेऊन चालले मी. हां, जाव्या, चला बा. अगोदर आईच गेली समोर लवकर. आमचं घर संपल्यानंतर लगेच गल्लीतच आहे बाजार. इथं आहे मिरणे मिरच्या, लाल मिरची. स्वामी तिकडे आहे फिशवाली, इकडे ही आई. मार्केट चालू झाला. गौरीला घ्यायचेत पैंजण म्हणून आम्ही गेलो ज्वेलरी शॉपमध्ये. तिथं एक दोन तीन जोड पैंजणचे बघितले. गौरी गौरीला आणलं नव्हतं कारण ती झोपली होती. मग तिच्या साईजचा आम्ही एक पैंजण घेतला, साडेचार तोळ्याचं पैंजण घेतलं आणि तिथून आम्ही निघालो बाजारामध्ये. हा आहे आमच्या गावचा आठवडा बाजार. म्हणजे मी आता आहे माहेरी आणि हा आमच्या माहेरचा बाजार आहे. आज बुधवार आहे आणि आज बाजार असतो, आठवडा बाजार. खूप म्हणजे हिरवेगार अशा पालेभाज्या होत्या, कांद्याची पात होती, लाल माठ होता, मेथी होती, काकडी वगैरे. खूप छान छान भाज्या होत्या, फ्रेश भाज्या होत्या. इकडे कसं गाव शेतात शेतामधून डायरेक्ट माल येतो ना विकायला डायरेक्टच. आणि हा बाजार संध्याकाळी भरतो साडेचार नंतर, त्यामुळे सगळ्या भाज्या पण फ्रेश असतात. सकाळचं भर भरला असता बाजार तर थोड्या भाज्या सुकलेल्या असतात, पण हा संध्याकाळी भास बाजार भरतो इव्हनिंगला, त्यामुळे सगळ्या भाज्या फ्रेश भेटतात. आणि हे आहे महालक्ष्मी सुपर बाजार. आणि ह्याच्या आतमध्ये मी गेले कारण की हा शॉप आमचाच आहे. इथे माझा भाऊ बसलेला आहे. हा माझ्या भावाचा शॉप आहे. हा आमचा शॉप होलसेल आहे आणि इथे तुम्हाला सर्व वस्तू कमी रेटमध्ये भेटतील. तर नक्कीच तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. आम्ही एक कलिंगड घेतलं आणि हे वीस रुपयाला होतं. ह्यांनी यांच्या शेतामध्ये लावले होते कलिंगड आणि त्यांनी ट्रॉली भरून कलिंगड ह्या बाजारामध्ये आणले होते. त्यानंतर आम्ही घेतली मेथीची भाजी, पालक होता आणि हे घेतले घटगड्डा. आमच्याकडे ह्याला घटगड्डा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, पण ह्याची भाजी खूप छान लागते आणि मला खूप आवडते, समतला पण खूप आवडते. त्यामुळे मग मी बोलले की आईला ही भाजी घे. आईने ही भाजी घेतली आणि त्याच वेळी टाईम झाला होता, साडे साडेपाच सहा वाजले होते. दुधाची गाडी पण तेव्हा आलेली होती, दूध भरायचा टाईम झाला होता. आणि हे बटाटे होते लाल, म्हणजे कर्नाटकमधून आले होते लाल मातीतून, त्यामुळे हे लाल कलर दिसतो. आणि ह्यांनी चा चाळीस रुपयाचा चाळीस रुपये किलो सांगितले. सगळ्यांनी ते घेतले नाहीत कारण सगळ्यांना हवे होते तीस तीस रुपये किलोमध्ये म्हणून. आणि त्यानंतर आम्ही फ्रूट्स बघायला गेलो. फ्रूट्समध्ये आम्ही ग्रेप्स घेतले. आणि इकडे हा डाळीवाला बसला होता, त्याने पण आपल्या घरातून त्याने पण आणलेले होते सगळे डाळी, त्यांच्या घरातून हे बनवतात डाळी, त्याने आणल्या होत्या. आणि हा टेम्पो तर काय मला सोडतच नव्हता. आम्ही जिथं जिथं जायचो तिथं टेम्पो असायचाच. आई बसली लिंबू घेण्यासाठी खालती, तर स स्वामी पण उतरला लगेच आणि स्वामी पण लिंबू घ्यायला लागला. आणि बाजारामध्ये खूप लोक भेटले मला, विचारत होते तू मुंबईवरून कधी आलीस, हा मुलगा का मुलगी. प्रत्येकाचा प्रश्न एकच होता की हा मुलगा का मुलगी, मोठा पण मुलगा आहे ना तुला आणि हा पण मुलगाच आहे का, हेच सगळे विचारत होते. आणि स्वामी तर खरंच खूप खुश होता सगळं बघून पाहून. आणि नंतर आईने घेत होती काकडी आणि स्वामी स्वामी पण उतरला खालती. स्वामी पण गाजर घ्यायला आणि सगळे गाजर त्याने खालती रोडवरती फेकून देत होता. ह्याचं खेळायचं काम चाललं होतं स्वामीचं.
ही आम्हाला छोटी दिदी भेटली इथं आणि ही समरची फ्रेंड आहे. समर छोटा होता ना तेव्हापासून ती त्याला घेते. आणि इथं सगळं मसाल्याचं मार्केट होतं. मी आईला बोलली की मटकी घे, कारण की आपण बनवूया पाव मिसळपाव, म्हणून आईने मट मटकी घेतली आणि छान अशी मटकी भेटली फक्त ही दहा रुपयाला. आम्ही दोन वीस रुपये. बाजार फिरून आम्ही आलो तर दुकानामध्ये आणि मामाच्या आणि भाच्यात चालले मस्ती. मामा कामाला लागलाय. जरा इकडे बघा मामा, मामा काय करतो काय? स्वामी बसलाय ब्रेड घेऊन. तू खाणार आहेस? ते कॉर्नफ्लॉवर पीठ. कारण आज बनवायचे आहे चिकन सिक्स्टी फाय. आम्ही आलो घरी आणि आमच्यासोबत समर्थ आला नव्हता, तो घरी होता. तो लगेच आईच्या वाटी लागला की आई काय खाऊ आणले बाजारातून, काय खाऊ आणले म्हणून. गौरी गौरी काय छान. आता बनवणार आहे चिकन सिक्स्टी फाय. हे सगळं मी रेडी करून ठेवलं आहे थोडा वेळ मॅग्नेट होण्यासाठी. आणि इकडे स्वामी आहे, मला हेल्प करतो बघा. बघा स्वामीला बघा काय करतो स्वामी, तू काय करतो, काय करतं? सगळे स्वामीची हेल्पच असते मला. थोडा वेळ ठेवते झाकून त्याला. स्वामी खातं लॉलीपॉप, लॉलीपॉप. तिकडे गौरी रडलीच तोपर्यंत. लॉलीपॉप पाहिजे मामा, दे काढून लवकर. हा बघा एनर्जी ड्रिंक पितोय. मग जेवायचं केव्हा आणि खायचं का? अरे सांगते बॉटल. गौरी एकच पैंजण घालून फिरते, एक पैंजण घातला नाही.
सांडा सांडा
दाखव इकडे बघा पैंजण. ए गौरीला पैंजण घेतले आज. स्वामीला घालून बघूया कसे दिसतात.
पाहिजे पाहिजे आम्याचं नाव काय?
श्री स्वामी समर्थ. सकाळ झालेली आहे आणि आईने मस्त असं पोहे बनवलेत. आज नाश्ता करणार आहे पोह्याचा. आणि स्वामी बाहेर खेळतोय पप्पांसोबत. पप्पा आले शेताकडून आता, त्यांच्यासोबत तो खेळतोय. का बाहेर जायचं असतंय. चल या या. तर पोहे खाणार?
बघ गाडी घे, गाडी गाडी घे स्वामी, गाडी घे. ए स्वामी, स्वामीला सारखं बाहेर फिरायचं असतं आमच्या. गाडी घे चल. आता स्वामीने मी काजू मोडणार आहे. पप्पाने आणलेत मोरटे पण आणलेत आणि काजू पण. शेतात रोज करतात पण शेतात केलं नाही आहे, घरी आणलं आहे. तर हा मुरटा मला खायचा आहे म्हणून मी सांगितलं आणा म्हणून, त्याने सगळेच आणलेत. स्वामी काय करतो तू? स्वामी पण हेल्प करतो मम्माला. स्वामी इकडे नको जाऊ तिकडे, इकडे इकडे इकडे. स्वामी ये, स्वामी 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 बस खाली.
त्या ग ते हा चल भांडी त्या चल ये पोरा हे पोरा गौरी हे ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस बस ये.
स्वामीला पण पाण्यात खेळायचं, तिकडे गौरी खेळते पाण्यात. तर स समत पण आलाय. काय काढतोय तू ये?
काजू.
काजू तुला आवडते बाळा काजू?
हा, बाबांनी लय काजू आणलेले असतात.
हां. आणि आणि काय केलं होतं?
काय नाही ठेवलं.
सगळं एकात टाकू नको बाळा, दुसरं बुट्टी घेऊन ये जा.
हा.
आईकडून दुसरी बुट्टी घेऊन ये जा काजू ठेवायला जा. केवढी मोठी बुट्टी आणल्या बघा, समजत नाही. स्वामी काय करतोय तू ये? मी सगळं सरळ ठेवतोय आणि तू काय करतोय? पकडतोय सगळं. काजू काजू.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली माऊली तुकाराम.
सगळ्यांची मस्ती करून झाली. त्यानंतर आईने कापलं कलिंगड जे आम्ही बाजारातून आणलेलं ते, आणि खरंच खूप छान आणि गोड होतं ते. आणि स्वामीच्या हातामध्ये दिलं आणि स्वामी मस्त असं खात होता तो. खूप शांत बसून एक दिलेलं स्लाईस काढून त्या तो खात होता. आणि गौरी पण त्यासोबत होती, खात होती. आईला आवाज दे, ए आईला आवाज दे गौरी. आईला हे चहाचा टायमिंग आणि चहा ठेवला आहे गॅसवरती. आता मी नाही ठेवला, आईने ठेवला आहे. चाय वगैरे झाला आमचा आणि आता वाजलेले आहेत साडेचार. आमच्याकडे पाणी येते पाच वाजता, रोज संध्याकाळी पाच वाजता पाणी येतं, पाच ते सहा एक तास पाणी असतं. म्हटलं थोडे कपडे धुवायचे आहेत, धुवायचं बाहेर काढलेत सगळे कपडे धुण्यासाठी. तर स्वामी आणि समज समत नाही आहे, स्वामी आणि गौरी आहे, हेल्प करते माऊला. बघा समतला स्वामीला खूप पाणी आवडतं. गौरी बिचारी शांत आहे, ती काय करत नाही. मला आला कंटाळा काम करायचा, पण ह्या दोघांना किती उत्साह आहे बघा. गौरी इकडे ये, गौरी या इकडे. बघ माऊ कशी ओरडते बघ. स्वामी ये इकडे, स्वामी माऊ ओरडते बघ, ये लवकर ये इकडे.
मम्मी किती करून झालं झाला.
सगळं भिजणारच होता.
ऐ मी येऊ का?
गौरी बघा गाडी गाडी कशी करते, गाडी गाडी. ए पाणी पिऊ नको इकडे स्वामी ते. गौरी नाक कुठे? नाक आणि डोळे आणि कान कुठे? कान कान आणि डोकं कुठे तुझं? हात कुठे आहेत? पाय पाय कुठे? पाय. आणि पैंजण कुठे? पैंजण पैंजण कुठे तुझे? पैंजण पैंजण. हां. आणि काकणं कुठे आहेत? काकणं कुठे आहेत तुझी? आणि जीभ कुठे आहे? जीभ आला बघ स्वामी मध्येच.
पा कसं द्यायचा, वा कसं करायचं?
हा घेऊ दे घेऊ दे घेऊ दे. गौरी पा कसं घ्यायचं पा? ए स्वामी दे ना तिचं, स्वामी दे.
हाताची घडी घाल.
गौरी हाताची घडी घाल. ए गौरी नाही आता ते करणार. स्वामीने घेतलं तिचं. असे दोघांची भांडणं असतात. ग स स्वामी तू घेऊ नको ना बाळा.
बाकी नाही सगळं.
हम्म. गौरी पा कसं करायचं? पा दे मला. ए गौरी पा दे, गौरी पा दे. पा कसं करायचं? पा हाताची घडी घाल. ए गौरी.
कपडे धुवायला ते.
हम्म कपडे धुण्यात बिझी आहेत आता. आणि हा बघा स्वामी विस्कळासारखे कपडे. आणि अशा तऱ्हेने स्वामी पडलेला आहे.
काय त्या पा पायपाजवळ पॅन्ट आहे का बघ बारकी बाळाची?
नाही आहे, आहे तिकडे.
या या हा
हो आहे तिकडे.
पडले हो.
अय तू कुठं?
पाणी चालू कर.
पाणी चालू करू नको अजून. छान अशी हवा सुटली आणि मी बाहेर बसले दूध घेऊन. मला खायचं दूध आणि पाव, सॉरी ब्रेड. तर स्वामी बसलाय, मला पण दे म्हणून. तू नाही खायचं बाळा, आता गॅस होतोय तुला, गॅस होतोय. हा होते, पोट दुखतोय तुझं. मग छान हवा सुटली बघा. आणि ही आमची गौरी नवरी. गौरी तुझं नाक पडलं, नाक पडलं तुझं, पडलं बघ, पडलं नाक. कुठे आहे?
नाही नाही म्हण.
खेळायला लागले, भूक खायचा याला. हा चला आपण खाऊया, चला.
हो आजारी पडवते दीदी रस दुखले तुळशीचा रस रोज.
स्वामी रोज देणार तुळशीचा रस.
ना.
लहान मुलांना खोकला आला की तुळशीचा रस द्यायचा. आमची गौरीची मम्मा गौरीला देते बघा. खा ना तू खा. गौरी मोबाईल जवळचं उठ, साईड लाव, कॅमेरा चालू आहे, उठ. आपण बघते.
स्वामी तू काय करतो? फोन आहे तिकडे, या म्हणलं या, नको घेऊ बाळा. स्वामी काय देऊ? ए स्वामी, स्वामी पापा दे. काय बाई, काय बाई ते, काय बाई? ए, डोकं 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 दाखव मला.
बाळी.
आणि कान, नाक पडलं,
डोळे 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 कुठे आहेत पिल्लूचे?
डोळे पण पडले खाली,
डोळे
बोर गेले. पप्पा कुठं? पप्पा, बाबा कुठं? बाबा,
बुर.
पापा दे, पापा खा स्वामी, पापा पापा दे.
सगळा पापाच.
चम्मच
बावळे कसे उडतील गौरी? गौरी बावळे कसे उडवायचे? कसे उडवायचे बावळे? असे असे.
ते कोणी शिकवले बाई?
बाळी म्हणते का ते? हम्म. आयुष्मान आयुष्मान गौरी आयुष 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 दादा आयुष. हम्म, पाय सोडणार.
इकडे आता काय चाललंय तोपर्यंत? इकडे आमची मम्मा काम करते.
बाबा आले बाबा.
बघा पेरूचं झाड, नाही झाड चिकूच, सीताफळ झाड आहे. तिकडे ते मोठं पेरूचं झाड आहे आणि हे चिकूच झाड आहे.
आणि अशी चालली आमची गावची धमाल मस्ती. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.